श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. कुंभ राशी सव्वीस फेब्रुवारीपासून ही एक गुप्त बातमी मिळणार. महादेवाच्या कृपेने करोडपती होणार. कुंभ राशीच्या लोकांना तुम्हाला संपूर्ण परिसरात मिठाई वाटावी लागेल. मी एक गुप्त बातमी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. सव्वीस फेब्रुवारी महाशिवरात्रीपासून संपूर्ण परिसरात तुमची चर्चा होणार आहे. कुंभ राशीच्या लोकांसाठी हा महत्त्वाचा व्हिडिओ आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे काही सांगणार आहे जे आजपर्यंत तुम्हाला कोणीही सांगितले नाही. त्यामुळे तुम्ही शांत राहा आणि मनापासून ऐका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये अशी गोष्ट सांगणार आहे जी तुम्हाला रातोरात करोडपती बनवू शकते. तुमची कुंडली गेली अनेक वर्षांनी दुःखाने भरलेली होती, पण आता तुमची सर्व दुःखे दूर होणार आहेत. तुमच्या कुंडलीत मंगळ ग्रह आला आहे. तुमच्या कुंडलीत संधी निर्माण होईल तर तुमचे जीवन खूप मोठे होईल. आम्ही तुम्हाला सांगतो की हा योग तुमच्यासाठी तयार होत आहे. हा योग सत्तर वर्षातून एकदाच तयार होतो. याआधीही सत्तर वर्षापूर्वी हा योग तुमच्या कुंडलीत आला होता. तर कृपया हे समजून घ्या, सावधगिरी बाळगा. गेल्या काही वर्षात तुमच्या आयुष्यात झपाट्याने वाढ झाली आहे. तुम्हाला घाबरण्याचीही गरज नाही. आता तुम्हाला कशाचीही काळजी करण्याची गरज नाही. तुमच्या आयुष्यात जे काही संकट आले होते ते आता दूर होणार आहे. आम्ही तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही चिंतेत आहात. गेल्या काही पाच वर्षापासून तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप त्रासलेले आहात, खूप काही भोगलेले आहात. तुमच्यावर अनेक शत्रूंनी खूप वेळा तुम्हाला जादूटोणा करून फसवले आहे, पण तुम्ही कधीच कोणाच्या समोर रडला नाही. आतून मजबूत आहात, कारण तुमचे देव किंवा देवाचे आशीर्वाद हे तुम्ही देवी देवता स्वतः तुमचे रक्षण करत आहेत. शत्रूची इच्छा असूनही तुम्ही चे काहीही नुकसान होऊ शकत नाही. परंतु आता तो शत्रूच्या या वाईट युक्तीची आणि त्याच्या जादूचा परिणाम होणार आहे. तुमचे दैनंदिन जीवन आणि तुमचे दैवी जीवन खूप बदलणार आहे. म्हणूनच आता तुम्हाला या तीन गोष्टी लक्षात ठेवाव्या लागतील आणि म्हणूनच तुमच्या जीवनात काही वर्षापासून खूप दुःख आहे. जेव्हा तुम्ही काही विचार करता तेव्हा ते नेहमी उलट होते आणि तुमच्या मित्रांसोबत खूप वाईट गोष्टी करतात.
त्यामुळे तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप त्रस्त झाला आहात. तुमच्या आयुष्यात अनेक दुःख आले आहेत. तुमच्या आयुष्यात अशा अनेक घटना घडल्या आहेत ज्या तुम्हाला समजून शकल्या नाहीत. तुम्हाला समजत नाही असं अचानक कसं घडलं, असं काही घडा घडायला नको होतं. तुम्ही तुमच्या आयुष्यावर अजिबात रागवू नका. मी आज तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या मिटवणार आहे. तुमचं आयुष्यात आता सर्व काही सुरळीत होईल. तुम्हाला जे मिळवायचे आहे ते तुम्हाला मिळेल. आता तुम्हाला दुःख लपवण्याची गरज नाही. तुमच्या सुखाची जबाबदारी मी घेते. तुमच्या ग्रहामध्ये बदल झाला आहे. येत्या चोवीस तासात तुम्हाला हा बदल तुमच्या डोळ्यांनी दिसेल. म्हणूनच हा कार्यक्रम चुकवू नका. हा व्हिडिओ संपूर्ण शेवटपर्यंत नक्की पहा. गेल्या पाच वर्षापासून ही व्यक्ती तुमच्या सर्वात मोठी शत्रू बनली आहे. तुमच्या आयुष्यात तुम्ही खूप वेळा यश मिळवले आहे. पुन्हा पुन्हा तू पडला आहेस आणि प्रत्येक वेळी तू तुझ्या नशिबाला दोष दिला आहे. प्रत्येक वेळी तुला वाटले आहे की माझे नशीब वाईट आहे, नशीब माझ्या बाजूने नाही आणि नेहमीच निराश झाले आहेत. कुंभ राशीचे लोक, तुम्ही नेहमीच पराभवाला सामोरे जावे लागले आहे. याच कारणाने तुमचे नशीब नाही की तुम्ही तुमच्या मेहनतीत कुठलीही कसर सोडली नाही. त्यामुळे नशिबाला दोष देणे थांबवा आणि या व्यक्तीशी तुमचे नाते तोडून टाका. तोच माणूस आहे जो तुम्हाला त्रास देतो. कुंभ राशीच्या लोकांना आयुष्यात आनंदी राहण्याचे कोणतेही कारण शोधू शकता. ही व्यक्ती फक्त तुमच्या आयुष्यात आहे. त्याला फक्त तुमच्या आयुष्यात दुःख निर्माण करायचे आहेत. तुमच्या आयुष्याचा विनाश कसा आणायचा आहे म्हणून तुमच्या जीवनापासून दूर राहणे खूप महत्त्वाचे आहे. आणि ही व्यक्ती दुसरी कोणीही नाही, तुमच्या आजूबाजूलाच आहे. म्हणूनच व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितले होते की तुमच्या आजूबाजूला तुमचे कोणीही नाही, तुमचा स्वतःचा बाहू बाहूही नाही, तरच तुम्ही हे सत्य ऐका. मैत्रिणींनो, कधीकधी तुमच्या जवळचे लोक असतात, तुमच्या जीवाचे शत्रू असतात आणि तुम्ही हे समजू शकत नाही. आज आम्ही तुम्हाला त्या व्यक्तीचे नाव उघडपणे सांगू, कारण आता तुम्ही खूप काही सहन केले आहे. आम्हाला वाटते की तुम्ही आनंदी असावे म्हणून सत्य ऐकण्यापूर्वी, त्या शत्रूचे नाव ऐकण्यापूर्वी आमचा हा एक उद्देश आहे की आम्ही तुमच्या जीवनातील दुःख दूर करू शकतो. आम्ही सर्व शत्रू दूर करू शकतो. ही व्यक्ती दुसरे तिसरी कोणीही नाही, ती अशी व्यक्ती आहे जी रात्रंदिवस तुमच्यासोबत असते. कधीकधी तुमच्या घरीही येते.
हो, तो माझा भाऊ आहे, तो माझा मामाचा मुलगा आहे, असा विचार अनेक वेळा तुमच्या मनात आला असेल की हा शत्रू कोण नातेवाईक, माझी नातेवाईक नसावा, की माझी सदिच्छा आहे की तुम्ही तो तुमच्याबद्दल चांगला विचार करेल. परंतु कधीकधी सर्वात मोठा शत्रू लपलेला असतो आणि हेच तुमच्या जीवनात घडले. तुमच्या आजूबाजूला राहणारा कोणताही मकर राशीची व्यक्ती तुमचा सर्वात मोठा शत्रू आहे. मकर राशीचा माणूस तुमच्या आयुष्यात खूप दुःख घेऊन येईल. ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात वारंवार संकटे आणत असते, पण तुम्ही तुमची कर्तव्य चांगले ठेवले आहे कर मग आता भगवान शनिदेव नेहमी त्या व्यक्तीला साथ देतात. कोणीतरी सत्य सांगितले आहे की जेव्हा देव देतो तेव्हा छप्पर फाडके देतो. आता शनिदेव तुम्हाला तुमच्या कर्माचे फळ देणार आहेत. माणसाचे फक्त आणि फक्त चांगले कामच माणसाच्या बरोबरीने चालले गेले आहे. पाच वर्ष तुम्हाला काही मोठे यश मिळाले नाही, पण सर्वात चांगली गोष्ट म्हणजे तुम्ही कधी कोणाचा वाटा हिसकावून घेतला नाही. तुम्ही कधीच कोणाची फसवणूक केली नाही, कोणाशी खोटे बोलले नाही, तुम्ही कोणाचा मान हिसकावून घेतला नाही. हा तुमचा सर्वात मजबूत मुद्दा आहे. पण तरीही या जगाने तुमची खूप बदनामी केली आहे. ज्या लोकांवर अन्याय झाला आहे त्यांची काळजी करण्याची गरज नाही. आता एक दिवस अशी घटना घडली पाहिजे की त्यांना त्यांच्या प्रत्येक शब्दाचा पश्चाताप होईल आणि मग ते तुमच्या पाया पडतील आणि मग ते तुमच्या पायाशी येतील आणि डोक्यावर हात मारून माफी मागतील आणि ती वेळ आता आली आहे तुमची. तोपर्यंत तुम्ही थांबा. मकर राशीची व्यक्ती तुमची सर्वात मोठी शत्रू आहे. आता तुम्ही बसून विचार करा की तुमच्या प्रियजनामध्ये मकर राशीतील कोण आहे. ती व्यक्ती तुमच्या आयुष्याच्या मागे लागली आहे. ती व्यक्ती तुम्हाला उद्ध्वस्त करू इच्छित आहे आणि त्या व्यक्तीला तुम्ही आयुष्यातून आयुष्यात आनंदी व्हावे असं वाटत नाही. तुमच्यासाठी आयुष्यात पुढे जाणे आहे. म्हणूनच तुमच्या राशीला फक्त या लोकांना टाळावे लागेल. ह्या एक व्यक्तीची काळजी घ्या, नाहीतर तुमचं आयुष्य उद्ध्वस्त होईल. आणि त्याचवेळी देव तुम्हाला या चोवीस तासात तीन मोठी चिन्ह देणार आहे की आता तुमच्यावर महा आता राणीचा आशीर्वाद येणार आहे. तुमच्या आयुष्यात संपत्तीचा पाऊस पडण्याची शक्यताही वाढलेली दिसते. भरपूर पैसे येतील, एका ठिकाणाहून नाही तर वेगवेगळ्या ठिकाणाहून, आणि तुमच्या आयुष्यात इतका पैसा येण्याची शक्यता आहे ज्याची कधी तुम्ही कल्पनाही केली नसेल. तुम्ही याचा कधी विचारही केला नसेल. आता जे काही तुमच्या हातात आहे आयुष्यात ते येणार आहे. पण मैत्रिणींनो, तुम्हाला आमच्याकडून एक गोष्ट स्वीकारावी लागेल आणि ती म्हणजे तुमच्या यशाबद्दल हु हुशारकी मारू नका. तुमच्या आयुष्यात एखादी छोटीशी आनंदाची बातमी आली तर थोडासा आनंदही तुमच्या आयुष्यात येईल. मग तुमच्या आयुष्यातला आनंद वाटून घेऊ नका. तो आनंद तुमच्या मनात ठेवा आणि जर तुम्ही जगाला तुमचा आनंद बद्दलच लोकांना सांगाल तर तो आनंद तुमच्या आयुष्यात कधीही टिकणार नाही. म्हणून हे तुम्हाला समजूतदारपणे आणि शांततेने समजावून घ्यावं लागेल. तुमच्या दुःखाला कोणीही जबाबदार नाही. पुढची चूक जी तुम्ही पुन्हा का पुन्हा कराल ती म्हणजे तुम्ही तुमच्या जीवनात जे काही महत्त्वाचे असेल ते सर्वांसोबत शेअर करू नका. पण जेव्हा तुम्ही लोकांना सांगाल आनंदाबद्दल, मग जग वेगळे होईल आणि अधिक चिंतेत होईल की तो आनंदी कसा आहे, त्याच्या आयुष्यात हे काम कसे झाले आहे, आणि मग ते आपल्या कामात दोष शोधण्याचा प्रयत्न करतील. तुमचे काम आणि तुमच्या आयुष्यात खराबा करण्याचा प्रयत्न करतील. ते नवीन समस्या निर्माण करण्याचा प्रयत्न करतील. तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत गोष्टी समजून शकणार नाहीत. तुम्हाला या गोष्टी आयुष्यात कधीच कळणार नाहीत. म्हणून अशा लोकांना वेळीच सोडणे फार महत्त्वाचे आहे. ज्यांना तुमची सर्वात जास्त काळजी असते असे लोक आहेत जे तुम्हाला जीवनात पुढे जाण्या जीवनात पुढे जाण्याची इच्छा ठेवत नाहीत. आता बरेच लोक आम्हाला मदतीसाठी विचारत आहेत, गुरुजी आपण चिन्ह कसे ओळखू? देव आपल्याला एक चिन्ह देत आहे हे कसे समजेल? ते चिन्ह चांगले आहे की वाईट आपल्याला कसे कळेल? अनेक प्रकारचे चिन्ह आहेत. काहीतरी चांगले होणार असते आपल्या जीवनात. जरी असे घडले तरी आपल्या अनेक चिन्ह मिळतात आणि काहीतरी वाईट घडणार आहे तरी आपल्याला अनेक चिन्हे मिळतात. तेव्हा त्या गोष्टी समजून घेतल्या जातात आणि इतकी मोठी चिन्हे आपल्याला लहान जीवनात सापडत नाहीत, कारण ही चिन्हे अगदी भिन्न प्रकारची असतात. बघा, संपत्ती मिळवण्याचे पहिले लक्षण आहे तुम्हाला तुमच्या घराच्या आजूबाजूला कुठेतरी गाई माता दिसेल. ही चिन्हे आपल्याला एकदा पाहतो पण दिसत नाही. असे समजा की ही चिन्हे नाही. हे वरील व्यक्तीचे हावभाव आहे की काय आहे हे समजले नाही. परंतु मैत्रिणींनो, तुम्हाला या गोष्टी समजून घ्याव्या लागतील की येत्या चोवीस तासात तुम्हाला असा काही प्रकार दिसला तरी हे संकेत त्याला किरकोळ समजू नका. हे चिन्ह समजले म्हणजे भगवंताचा सरळ आशीर्वाद आहे. ते चिन्ह म्हणजे देवाची सर्व कृपा आहेत की देवाला तुमचे जीवन आनंदाने भरायचे आहे आणि देवाला तुमच्या सर्व दुःखावर मात करायचे आहे. आणि जेव्हा तुम्हाला या गोष्टी समजतील तेव्हा तुम्हाला समजेल आयुष्य कसे आहे. तुमचे आयुष्य आनंदाने भरलेले आहे. तुमच्या आयुष्यात पैसा खूप आहे, त्यामुळे गेल्या काही वर्षात तुमच्याकडे खूप काही आले आहे. पण अडचणी अशी आहे की तुम्ही तुम तुमच्याकडे आलेले पैसे थांबवले नाही. तुम्ही कमवायला पैसा पैसा तुमच्या पाठीशी फार काळ उभा राहू शकला नाही. तो पैसा तुमच्यापासून एका प्रकारे दूर गेला आहे आणि त्यामुळे तुम्ही अस्वस्थ झाला आहात. यामुळे अडचणी आल्या आहेत तुझ्या आयुष्याला. पण बेटा, आता तुझ्या आयुष्यात पैसा येईल, आनंदही येईल, सर्व गोष्टी पूर्ण होतील ज्याचा तू स्वप्नातही विचार केला नव्हता आणि तो पैसा तुमच्या पाठीशी उभा राहील. पण तुम्हाला हे समजून घ्यायचे आहे की त्याबद्दल तुम्हाला कोणीही समजून घ्यायचे नाही. या गोष्टी तितक्या गुप्त ठेवता येतील तितक्याच गुप्त ठेवायच्या आहेत. प्रयत्न करा, तुमचा आनंद फक्त तुमच्या हातात आहे. जर तुम्ही तुमच्या मनाने दुःखी असाल तर तुम्ही कधीच आनंदी होऊ शकत नाही. तुमच्या आयुष्यात सर्व काही चांगले आहे, त्यामुळे तुम्ही छोट्या छोट्या गोष्टी उत्साहात साजऱ्या करायला सुरुवात करा, मग आनंद घ्यायला सुरुवात करा. अशा प्रकारे जीवनात आनंदी होते. मग तुम्हाला दिसेल की तुमच्या जीवनातील समस्या कशा आहेत, परिस्थिती कशी आहे आणि तुमच्या सर्व युक्त्या कशा आहेत. तुम्ही आनंदाकडे वळता, कारण आम्हाला माहिती आहे की तुम्ही गेल्या काही वर्षापासून खूप मेहनत केलेली आहे, परंतु काही लोकांमुळे तुम्हाला यश मिळाले नाही. आम्हाला या लोकांची सत्यता सांगितली आहे. लोकांनी स्वतःला ओळखले आहे. आता तुम्ही वेळीच डोळे उघडा आणि या लोकांना आमच्यावर सोडा, तर तुमचे जीवन एक प्रकारे सुधारेल. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपल्या सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.